मी Arun Ghodake, Shivchintan. इसवी सन 1649मध्ये महाराष्ट्रातील भूमीवरती राजापूर येथे प्रथम इंग्रजांनी वखार उघडली. जवळजवळ 11 वर्ष त्यांचा व्यापार सुरू होता. त्यांची भरभराटी त्यांनी केली. पण इसवी सन 1660च्या जानेवारी महिन्यात इंग्रजांना स्थानिक राजकारणात ढवळाढवळ करण्याची दुर्बुद्धी सुचली. अफजलखानाच्या वधानंतर त्याचा दाभोळ येथील प्रतिनिधी मसूद शरीफ आपली स्वतःची आणि धान्याची मालमत्ता 3 जहाजात घालून राजापूर येथे पळाला. मराठ्यांनी राजापूर बंदर काबीज केले तेव्हा तेथील विजापुरी अधिकारी या दाभोळहून आलेल्या एका जहाजातून आपल्या मालमत्तेसह पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. इंग्रजांनी त्याला आश्रय दिल्यामुळे मराठ्यांनी त्यांच्याकडे ते जहाज आणि तेथील माणसे व मालमत्ता आपल्या ताब्यात देण्याचा आग्रह धरला. इंग्रजांनी तसे करण्यास नकार दिला आणि त्यावरून वितुष्ट निर्माण झाले. पुढे मराठी सैन्याने जैतापूर येथील इंग्रजांचा दलाल बालाजी याला कैद केले. फिलिप गिफर्ड हा इंग्रज आपल्या दलालांची मुक्तता करून घेण्यासाठी मराठ्यांच्या मुक्कामीला आला, परंतु मराठ्यांनी त्यालाही कैद केले. या दोन माणसास खारेपाटणच्या किल्ल्यात पाठवले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.